नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, काल जे मुख्यमंत्री केसरीचं मैदान झालं देशिंगमाळ Thar गाडीचं, त्या मैदानाला महेश बोंद्रे सरकार हरिपूर यांचा बुलेट छब्या हा आणि बाळूदादा हजारे शिरूर यांचा हेलिकॉप्टर पाहिजे ही गाडी मित्रांनो काल Thar गाडीला नंबर झाली. तर आज आपल्यासोबत सरकार आहेत. सरकार नमस्कार.
नमस्कार.
कालच्या मैदानाबद्दल काय सांगाल, कसं झालं मैदान कालचं?
मैदान उत्तमरित्या पार पडलं.
हां
चंद्रहार दादांनी जे मैदान म्हणजे घेतलं गोवंश संवर्धनासाठी, ते त्यांनी योग्य चांगल्या रीतीने पार पाडलं.
हां
पब्लिकमुळे थोडाफार घोटाळा झाला, तर पब्लिकांना पण जरा लक्ष द्यायला पाहिजे की रस्ता सोडून बाजूला थांबावं.
हां. पब्लिक काल मोठ्या संख्येत भरपूर होतं.
हां, तर जास्त संख्येनं उपस्थिती असल्यामुळं जरा थोडाफार गोंधळ झाला.
हां, बाकी मैदान सगळं व्यवस्थित पार पडलं.
हां, बाकी सगळं मैदान व्यवस्थित पार पडलं.
आपलं बुलेट छब्याचं आणि हेलिकॉप्टर वैजाचं जे पहिरं झालं त्याच्याविषयी म्हणजे काय कसं नियोजन झालं, काय पहिऱ्याचं त्याबद्दल?
पहिल्याचं मैदान निघाल्यानंतर लगेच आमचं हे नियोजन झालं होतं.
हां
हां, पहिला 2-3 वेळा गाडी पळालेली होती.
हां, त्यामुळं ते मोठ्या मैदानाला तुम्ही पहिरे केले.
पहिली
ठीक आहे. ह्या जोडीबद्दल, दोन्ही हेलिकॉप्टर आणि बुलेटबद्दल काय सांगाल, कशी काय जोडी आहे काय?
हां, दोघांची जोडी एकदम फिटिंगनं पळते.
हां, मंडाभाऊ गेला रे, त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही, कसं काय गाडीमध्ये?
हां, गाडी त्यांनी काल एक नंबर आणली आणि शांत संयमी, बैलांना कुठली दुखापत होऊन देत नाहीत.
हां,
बैल एकदम व्यवस्थित हाणतात. नाही,
बरं, परत ही आपल्याला जोडी काय परत कुठल्या पट्ट्यावर बघायला म्हणजे केव्हा बघायला मिळेल जनरलला?
आता बघूया कधी मैदान निघेल. आता आता तर जाहिराती अजून कुठल्या पडलेल्या नाहीत, पुढच्या वेळेला बघूया नंतर.
हां, बुलेट छब्या साधारण कुठनं आणलेला तुम्ही हो?
ते आपण हनुमान जानकरकडून घेतला होता.
त्यांच्याकडनं घेतलेला. तेव्हा घेतलेला तेव्हा कसा दाताला म्हणजे काय वय होतं बैलाचं?
साईदाती होता बैल तेव्हा.
साईदा तेच होतं. आणि आणल्यापासून आत्ता बैलाचं एक ठळक मोठी मैदान कुठली कुठली?
घेतल्यानंतर त्याचं पहिलं मैदान आम्ही ह्याला खेळलो होतो बेनाडीला.
हां
त्यावेळेला जरा खोळंबा झाल्यामुळे हे झालं होतं. त्यानंतर देशिंगला 51,000ला एक झाला होता, मांजर्ड्याला 51,000ला एक झाला होता.
हां हां,
त्यानंतर कोळ्याला लाखाला एक झाला होता.
लाखाला कोळ्याला हेलिकॉप्टर ह्याच्यासोबत पळायला गुलब्याबरोबर, अशी एक ही ठळक मैदान बैलाची.
गुलब्याबरोबर. आणि बुधगाव माळात 51.
बुलगाव. आत्ता बैलाला आत्तापर्यंत बुलेट छब्यासोबत पैरं कुठले कुठले मोठी पैरं झाल्यात मोठ्या गटा म्हणजे मोठी बैलं
आता हेलिकॉप्टरवर 3-4 वेळा पळला आहे.
3-4 वेळा.
हरण्याबरोबर एकदा, गुलब्याबरोबर 5-6 फाटी.
ह्या बैलांच्यामध्ये कुठल्या बैलासोबत बुलेट छब्या फिटिंग होते?
नाही, तसं काय नाही, आता सगळ्या बैलांच्याबरोबर फिटिंगनं पळायला तिथं.
काय काय अडचण काय नाही, व्यवस्थितच पळा.
काय अडचण नाही. होय.
ठीक आहे. तर मित्रांनो, बुलेट छब्याची एक धावती मुलाखत म्हणून आपण घेतलेली आहे कालच्या मैदानाची.